आज आपण बघणार आहोत चिकन आळणी भात याची रेसिपी. तर चला बघूयात आपण रेसिपी. खूप सोपी अशी रेसिपी आहे आणि कमीत कमी साहित्यात बनते. हे आपण चिकन घेतलं आहे, तेल टाकायचं आहे पहिलं, तेलावर कांदा टाकायचा, तमालपत्र म्हणजे तेजपत्ता, दालचिनी टाकली आहे आणि आलं लसूण पेस्ट टाकायची आहे त्याच्यावर, हळद टाकायची, चिकन टाकायचं आहे त्याच्यावर, मस्त परतवून घ्यायचं आणि पाणी टाकायचं. पाणी जरा जास्तच टाकायचं कारण आपल्याला भाताला लागणार आहे चिकन स्टॉक तो जास्त, त्यामुळे पाणी थोडं जास्तच टाका. पुन्हा आता सेम करायचं आहे, तेलावर कांदा टाकायचा, आलं लसूणची पेस्ट, तेजपत्ता, दालचिनी आणि दोन काळं मिरी टाकणार आहे मी. तुम्ही दोन लवंगा टाकलात तरी चालणार आहे. हळद टाकायची, मिक्स मिक्स करून घ्यायचं. इथे मी हा इंद्रायणी तांदूळ धुवून घेतला आहे, तो फोडणीला द्यायचा आहे तेलावर. ते पण मस्त परतवून मिक्स मिक्स करून घ्यायचं. आणि आपण जे मगाशी चिकन शिजवून घेतलं होतं ते वालं पाणी आता ह्याच्यामध्ये टाकायचं आहे. तांदळापेक्षा जास्त पाणी टाकायचं कारण थोडा मऊ झाला पाहिजे भात म्हणून. आणि इंद्रायणी तांदूळ असल्यामुळे भात हा असा एकदम मऊ आणि एकदम वेगळा असा वास येतो त्याला, त्यामुळे तुम्ही इंद्रायणी तांदूळच वापरा, नसेल तर दुसरा वापरलात तरी चालेल. कोथिंबीर टाकायची आहे. आणि हे आपण चिकन बोनलेस करून घेतलं आहे, त्याच्यामध्ये म्हणजे मगाशी आपण उकडवून घेतलं ना तेच बारीक पीस करून त्यात टाकायचे. भात आपला शिजला आहे,
When star falls into the sky, the summer was
ready झाला आहे आता. हे नक्की ट्राय करा ही रेसिपी, बघा तुम्हाला नक्की आवडेल.
I can see the
चॅनलवर नवीन असाल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Alibag chi Lifestyle.
just so like a stranger, so far away from me. You said you're running for me, but I managed for story.